घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेत नागरिकांचा बळी गेला होता. त्यामुळे महाराष्ट्रातील अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला होता. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील अनधिकृत होर्डिंग धारकांवर कारवाई होणार असल्याची माहिती मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे. शहरातील होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट होणार असून स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक असणाऱ्या होर्डिंग हटवण्यात येणार आहे. सद्यस्थितीला धुळे शहरात 300 होर्डिंग लागले आहेत. शासनाच्या आदेशानुसार शहरातील होर्डिंगची पाहणी करण्यात येणार आहे. ज्या होर्डिंग धारकांनी मनपाची परवानगी घेतली आहे व ज्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे, अशाच होर्डिंग लागतील. ज्या अनधिकृत व स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक आढळतील, त्या सर्व होर्डिंग हटवण्यात येतील. याबाबत लवकरच मनपा प्रशासनाकडून कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे. शहरातील किती होर्डिंग अधिकृत व किती अनधिकृत आहे, याची आकडेवारी मनपा प्रशासन जाहीर करणार आहे. मनपाच्या या कारवाईकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे.
शासनाच्या आदेशानुसार व जे राजपत्र शासनाने निर्गमित केलेलं आहे होर्डिंगच्या संदर्भात, त्या संदर्भात शहरात जे काही अनधिकृत होर्डिंग्ज लागलेले आहेत ते नगरपालिकेमार्फत पूर्णपणे तपास करून हटवले जाणार आहे. तसेच जे होर्डिंग्ज आपल्या सद्यस्थितीत परवानगी आहे त्या सर्वांचं स्ट्रक्चरल ऑडिट संबंधित जे होर्डिंगधारक आहेत त्यांच्याकडनं आपण करून घेत आहोत व त्याला क्रॉस एक्झामिन आमच्या इंजिनियर्स आणि स्ट्रक्चरल ऑडिटरमार्फत करण्यात येणार आहे व जे काय आपल्याला धोकेदायक आपल्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये आढळून येतील ते हटवण्याबाबत कारवाई नगरपालिके महापालिकेमार्फत करण्यात येणार आहे व जे स्ट्रक्चरली स्टेबल असतील तेवढेच होर्डिंग्स आपल्या शहरात लागतील आणि जेवढे पण लागतील इथून पुढे ते सर्व परवानगी घेऊनच लागतील याची आम्ही काळजी घेत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पथसंचलन करण्यात आलं आहे. नागरिकांमध्ये कायद्याचा धाक निर्माण व्हावा याकरिता पथसंचलन करण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांनी माहिती दिली आहे. 2 दिवसांपूर्वी शहरातील गल्ली नंबर 6च्या कोपऱ्यावरील नवभारत चौक येथे किरकोळ कारणावरून दगडफेक झाल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने नवभारत चौक येथून पथसंचलनाला सुरुवात करण्यात आली.
पुढे गल्ली नंबर 5 मार्गे मिरच्या मारुती चौक, आझादनगर पोलीस स्टेशन मार्गे ताशा गल्ली, मच्छी बाजार, मौलवीगंज मार्गे 80 फुटी रोडवरील हनुमानाच्या मंदिराजवळ पथसंचलनाचा समारोप झाला. यावेळी आझादनगर पोलीस स्टेशन, शहर police station, Deopur police station, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहले सभी को नमस्ते. तो कल इलेक्शंस ख़त्म हो गया है, तो एक्सेप्ट फॉर एक इंसिडेंट जो आज़ाद नगर की हद में घटी है, उसके अलावा इलेक्शंस पूरा शांतता में हो गया है. एंड जो इलेक्शंस में जो लोग बाहर आए, अच्छे टक्केवारी भी मिला है. तो हमारा आज रूट मार्च करने का एक ही रीज़न है कि कल जो इंसिडेंट्स की वजह से थोड़ा सा धुले में सब लोगों का मन चेंज हो गया है, थोड़ा सा वॉलेटाइल सिचुएशन हो गया है. तो इसकी वजह से हमको 2-3 दिन सतर्क रहने की इम्पोर्टेंट है. तो उसकी वजह से हम थोड़ा area domination and route marches हम 1-2 दिन कंटिन्यूसली निकालते हैं. उसके अलावा एज ऑफ now कोई प्रॉब्लम नहीं है, सब शांतता है. एंड कोई भी मेरा सब लोगों को ये मेरा आह्वान है कि प्लीज़ अफवाह में आप भरोसा मत रख लीजिए, है ना. जब तक पुलिस होंगे तब तक कोई यहाँ पे ऐसा सिचुएशन नहीं होंगे. तो सबको मेरा ये है की प्लीज़ शांतता रखें. Thank you.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. साक्री रोड भागात मध्यरात्रीच्या सुमारास ट्रॅव्हल्स अडवून ट्रॅव्हल्स चालकांना लुटणाऱ्या भीमनगरच्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे नशेखोरीचे साहित्य मिळून आले आहे. त्यामुळे त्यांच्याविरोधात शहर पोलीस ठाण्यात NDPA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नशेखोरीचे साहित्यासह काळ्या रंगाची अपाची मोटरसायकल असा एकूण 58,343 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. आकाश वनाजी आहिरे उर्फ वन्या व हर्षल उर्फ काली शांताराम कांबळे, दोघेही राहणार भीमनगर, साक्री रोड, धुळे असं अटक करण्यात आलेल्या दोघा भामट्यांची नावे असून त्यांच्या विरोधात NDPA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तक्रारदाराने पुढे येऊन तक्रार दाखल करावी असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान या दोघांनी आणखी किती ट्रॅव्हल चालकांना लुटले आहे याचा सखोल तपास पोलीस प्रशासन करत आहे. सुरतहून धुळ्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रॅव्हल चालकाला साक्री रोडजवळ अडवून लुटणाऱ्या दोघांचा व्हिडिओ ट्रॅव्हल्समध्ये लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. व्हायरल झालेला व्हिडिओ व ट्रॅव्हल चालकाशी संपर्क साधून घेतलेल्या माहितीनुसार शहर पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या आहेत.
आप सबको पता है कि एक वीडियो वायरल हुआ था धुले में, जो एक ट्रैवल्स की बस चल रहा था, उसमें दो लड़के, उसको ट्रैवल्स की बस में बस को रोका गया था एंड वो रोकी उसके चाकू के अंडर इन्फ्लुएंस में उसने पैसा वगैरह मांगनी किया था। बट उसमें उस दोनों वो बस का जो है उसका कंप्लेंट नहीं आया था। बट वो हमने जो वीडियो वायरल है उसको हमने कॉग्निजेंस लेके हमने ये जो दो लोग किया है उसको हमने ढूंढने के लिए कोशिश किया था। उसके लिए हमने दो टीम्स फॉर्म किया था, एक एपीआई एक पीएसआई के अंडर। तो हमने दो टीम्स में उसको दोनों बंदे को ढूंढने के लिए ले आया था। तो उसमें हमारे दो टीम्स को ऐसा इन्फॉर्मेशन मिला था कि ये लोग यहाँ पे साकरी रोड में जो हमारा मनपा शाला है उसमें 14 नंबर शाला में ये लोग बैठा है, ऐसे इन्फॉर्मेशन आया। जैसे हमारा टीम वहाँ पे पहुँचा है तो वहाँ पे ये लोग नशा पानी करते, उसके साथ ये बॉटल्स और ये गोलियाँ हमको ऐसा मिला है। तो ये लोग का मोडस ऑपरेंडी हमको ये पता चला, जो ये लोग पैसे वगैरह वसूली करता है, 395 का प्रकार जैसे करता है, फिर उसके बाद उसने जो पैसा मिलता है तो उससे वो नशा पानी करता है, नशा लेता है। एंड हमको ये भी अभी इन्वेस्टिगेशन में पता चलेगा और वो कहाँ से नशा लेके आ रहे हैं, किसको दे देता है। तो उसके पास हमने जब गया था उसको हमारे पास 10 बॉटल मिला है। तो ये NDPS के अंडर जो बैन किया सब्सटेंस है उसमें अंडर है, तो इसमें उसके ऊपर हमने NDPS के सेक्शन 8C यानी 22C के प्रमाणे उसके अंडर हम कार्रवाई करने वाले हैं।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बनावट GST अधिकारी बनून वाहन चालकांना लुटल्याचं प्रकरण जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात गाजले होते. या प्रकरणी काही पोलीस कर्मचाऱ्यांना देखील अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाची व्याप्ती वाढत असून आता आणखी 2 गुन्हे दाखल झाले आहेत. सोनगीर व आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल झाले आहे. सोनगीर पोलीस स्टेशन येथे उत्तर प्रदेशातील ट्रक चालक संजय इंद्रदेव यादव तर आझादनगर पोलीस स्टेशन येथे शेखर चंद्रकांत पाठक राहणार दिल्ली या दोघांनी गुन्हे दाखल केले आहेत. 28 ऑक्टोबर 2023 रोजी देवभाने फाट्याजवळ ट्रक अडवीत साध्या वेशातील 4 इसमांनी बिलामध्ये चुका असल्याचे सांगत तडजोडी अंती 21,000 रुपये गुगल पेद्वारे ट्रान्सफर केले होते. तर 26 सप्टेंबर 2023ला पारा रोडवर दुपारच्या सुमारास लाल दिव्याची गाडीत बसलेल्या 4 इसमांनी GST अधिकारी असल्याची बतावणी करत माल घेऊन जाणाऱ्या शेखर पाठक यांच्या ट्रकला अडवत बिलामध्ये चूक असल्याचे सांगत मोबाईल फोनद्वारे 2,50,000 रुपयांची दंडाची मागणी केली होती. तडजोडी अंती 49,500 रुपये पाठक यांनी संबंधितांना फोनपेद्वारे पाठवले. पैसे देऊन आपली फसवणूक झाल्याचं पाठक व यादव यांना कळताच त्यांनी सोनगीर व आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहे. त्यामुळे या प्रकरणात तक्रारदार पुढे येऊ लागले असून आणखी किती वाहन चालकांना या बनावट GST अधिकाऱ्यांनी लुटले याची माहिती पोलीस तपासातून समोर येणार आहे.
सध्या या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे असून या प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला अटक करण्याची मागणी पीडित वाहन चालकांसह जनतेतून होऊ लागली आहे. पोलीसच जीएसटी अधिकारी बनून वाहन चालकांना लुटत असल्याने पोलिसांची प्रतिमा या प्रकरणामुळे डागाळली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. पावसाळ्यापूर्वीच शहरातील नाल्यांची साफसफाई होणार असल्याची माहिती मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे. मात्र अजूनही शहरातील कुठल्याच नाल्याची साफसफाई झाली नसल्याचे चित्र समोर आलं आहे. मनपा प्रशासन नाले साफसफाईला कधी सुरुवात करणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. दरवर्षी पावसाळ्यापूर्वीच मनपा शहरातील नाल्यांची साफसफाई करण्याची मोहीम हाती घेते. मात्र यंदा पावसाळा तोंडावर आला असताना देखील शहरातील कुठल्याही नाल्याची साफसफाई झाली नाही. पावसाळा सुरू झाल्यावर नाल्यांची सफाई होणार का, असा सवाल जनमानसातून मनपाला विचारला जात आहे. पावसाळ्यात नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर येतो. नाल्यांमध्ये साचलेल्या कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी रहिवासी भागात शिरत असल्याच्या घटना याआधीही घडल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या सर्व बाबी टाळण्यासाठी मनपा प्रशासनाच्या वतीने नाल्यांची साफसफाई करण्यात येते. मात्र यंदा नाले साफसफाईच्या मोहिमेसाठी मनपाला कधी मुहूर्त मिळतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मान्सूनच्या पूर्वी जी नाले सफाई गरजेची असते, त्या अनुषंगाने नगरपालिकेने गेल्या महापालिकेने गेल्या 15-20 दिवसापासून नाले सफाई आपली चालू केलेली आहे. सद्यस्थितीत जो आपला सुशी नाला आहे तिथली सफाई आपली चालू आहे. त्यासोबतच मोती नाला व इतर जे काही नाले आहेत ज्याच्यामुळं ह्याच्यात घाण साठून पूर ज्यावेळेस येतो किंवा पाऊस पडतो तेव्हा पूर परिस्थिती निर्माण होते, त्या सर्व नाल्यांची नालेसफाई आपण चालू केलेली आहे. व येत्या 15 ते 20 दिवसात आपण पूर्ण नालेसफाई करून घेणार आहोत, की जेणेकरून पावसाचं जे पाणी असेल त्या पाण्याला वाहून जाण्यात कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही, याची दक्षता महापालिकेमार्फत घेतली जाते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.